पाहिलं रे, पाहिलं रे, कमली कशी बोलते, कशी बोलते उतरून माणसाले. पुरा मेंढीचा मांस भाव करून टाकला हा डॅन्या तिनं. हा, तिच्या म्हटलंच ऐकते तो. पाय, खालची वर मान्य करत तो. आपण एवढं बोललो तरी त्याला काही फरक नाही पडला. हात जोडले त्यानं आपल्याला, हात जोडले लागलं तिच्यासाठी. गड्या तो डॅन्या पुरा चाट्या व्हायला ना रे. कमली जशी म्हणी तसा तो वागून राहिला. त्याले कसं घोड्याच्या झापड्या लागेला, त्याला काही दुसरं काही दिसूनच नाही राहिलं. कमली आणि ते लेकरू, बस एवढी जिंदगी झाली त्याची. अरे पुढचंही पाहा लागते ना म्हणा बाबा, पण आता कसं त्याच्या लक्षात येऊन नाही राहिलं डॅन्याच्या ते. अरे ते कमली त्याले बायको बायको देऊन राहिली ना, म्हणून तो तसा झाला. हा, आणि त्या गड्याला कसा शौक आहे ना जरासा, म्हणून. ते तर समजूनच राहिलं म्हणा कोण कोणाला बैकून देऊन राहिलं. तर कमलीनंच ह्या सारा खेळ केला आणि तिच्या म्हटलं तो ऐकून राहिला. नाही तर लोक कोणा म्हटलं ऐके ना डॅन्या, पण कमलीच्या लयच आहारी गेला तो त्या डोंगरीच्या, आणि ती बैकून देऊन राहील, हा ऐकून राहिला. आता का आपल्या म्हटलं नाही ऐकलं ना बा, नाही तर आपला एक शब्द ना बोलू देतो. आता त्याला चाट्याला भेटेल असल्यावर तो आपलं काले ऐकीन, तो तिच्या म्हटलंच ऐकीन ना. हा, ते म्हणीन तसं. सांग आता, या वयात सातवा आणि आठवा करणं काही कामाची गोट आहे का हे? हा, चांगलं तरी दिसते का ते? मा म्हणणं सातवा करू की आठवा करू, पैसा असेल तर माणसानं काही शोक करा, काही करा, हो गाव पंगत द्या, पण वावर इकून जर तू हे करत असेल तर हा मूर्खपणा आहे बा. हो, पैसा आदला आपल्या जो नाही आहे, आपण वावर इकून राहिलो, काय तर सातवा करणं आणि मा बायकोची डिलिव्हरी करणं, हा काल करा लागतो ह्या गोष्टी. या बुडीच्या डंगरीच्या शौकासाठी ते वावर चाललं जाईन एकरभर त्याचं. हा पैसा आदला उरणार नाही, पुढे का भीक मागीन काय मग? याला समजत नाही का डॅनियल सायाले? डॅन्याचा बंदोबस्त बसवा लागते गड्या. हा पुरा आहारी गेला त्या कमलीच्या. याला कसं तरी त्या कब्जातून तिच्या कब्जातून काढणं आहे आपल्याला. आता काहीतरी युक्ती लढवा लागते, त्याच्याशिवाय मेळ येत नाही हा. नाही तर हा एकरभर वावर फुकते, विकून टाकते. भाऊ आपल्या म्हटलं तो काय अजिबात ऐकून नाही राहिला. शांतारामले एकदा सांगून पाहू. शांतारामच्या म्हटलं ऐकलं तर ठीक, नाही तर त्याच्या हालवर त्याला सोडून देऊ. त्याच्या मतान तो काही करू, भोंगय नाचो तिकडे की काही करू, एक्कर इकू की घर इकू की दार इकू त्या कमली पायी. आपण कधी लोक त्याला आता समजून सांगशील, तो का लेकरू आहे का लहान लेकरू आहे का? बा शांतारामले समजून सांगायला लावू त्याले, ऐकलं तर ठीक, नाही तर त्याचं पाप पुण्य त्याच्यातो त्याचं तो पाहिन, आपला आपण पाहू मग. हा गेला दोस्ताना चुल्यात, मग काय करतो? हा तो जर ऐकून नाही राहिला, त्या कमली म्हटलंच ऐकून राहिला तर मग काय करतो? काल आता शांतारामले भेटून त्याला म्हणा असा असा विषय आहे, आणि मले हे काही माहीत पडलं की मुन्शीराम वावर घ्यायला तयार आहे. त्या मुनशाले अक्कल नाही सायाले. तो मुनशाचा साऱ्या गावाच्या वावर इकरी इकरी निघले तर घेते ना रे, कुठून आणते काय माहीत सायाचा पैसा एवढा. साऱ्या गावाचा तुटेला आहे तो, कोणाचं काहीच पाहत नाही तो, घेतो घेतोच करते, खातो खातोच करते. ती सटक काढू, थांब ना तू, त्याचाही बजेट बसू आपण. हा चालतो आता, पहिले शांतारामले भेटू आणि त्याला हे सांगू आता असं आहे म्हणून. हो चाल चाल बा चाल.
खबरदार, तुम्ही जर त्या डंगरेच्या म्हटलं ऐकलं की नाही आणि माझा सातवा महिना कॅन्सल केला की मग तुमची आली मोजून, सांगून राहिली बरं. हं, मी बी कमली आहो, मग मला हलक्यात नका घेऊ.
कमले, तू ओटीच बसेल ना, मी काही बोललो काय? तूच तर बडबड केलं. हा, मी ना म्हटलं का काही असं की तसं बोललो काय मी? तुझ्या सातवा महिना करतो ना, माझी इच्छा आहे तुझ्या सातवा महिना करायची. थांब ना, व्यवस्था होऊ दे ना.
अव तुमची इच्छा नसली तरी माझा सातवा महिना करा लागेल. हं, कमलीची दहशतच तेवढी आहे ना. तुम्ही लवकरात लवकर काय आहे तुमचे कामं आटपून घ्या. ह, मी थांबणार नाही बरं. माझा सातवा महिना जर निघून गेला की नाही, विचार पाहिजा तुम्ही. ह, मग माहून वाईट कोणी नाही, सांगून राहिली. ते काय आहे वावराचं तर ते पहा लवकर.
हो ना बापा रे, हो ना, इकतो ना वावर इकतो आणि तुझ्या सातवा महिनाही करतो, डिलिव्हरी करतो बापा. हं, जराशी शांतता ठेवशील काय? हं, नुसतं आलं की बडबड बडबड, मा डोकसं पिकलं बा. हा, काय कशी कोण करतो हो तू? मांग हात धुवून कोण लागतो माया? सांग बा तू कमले.
नाही, तुमच्या कानात कसे भेंड्या जातात म्हणून कसं तुम्हाला टोचकण्या मारत राहा लागते. ते डंगरे अटी आता आले नाही पाहिजात बरं. ह, आले की विचार पाहिजा तुम्ही. ते तुम्हाला कसं बायको आणि बायकोचंच काम करतात आणि तुम्ही त्याच्या ह्याच्यात येता. ह, तुम्ही त्याच्यात म्हटलं ऐकता म्हणून सांगून राहिली. आता आले पाहिजेत नाही आपल्या दारी. आले तर कसं मी खूट काढीन आणि त्याच्या मागे लागीन आता.
कमले, तू अटीसा आली त्यापासून ते आले काय घरात तोंड तरी पाहिलं का त्याईनं? ती येत नाहीत काही, पण आज कसे काय आले काय माहित बा. हा, मली समजलं नाही ना, ते अचानक आले ते. म्या काय बोलावलं गेलं नव्हतं का त्याईले?
मला माहित आहे काय मागे पुढे येतात की नाही. मी घरी नसली की येत असतील ते. आम्हाला नाही माहित ते काय आहे तुमचं कारस्थान. तर ते डंगरे आता आपल्या घरी आले नाही पाहिजात एवढंच म्हणणं आहे माया. ह, आणि तुम्हाला कसं ते बैकून द्यायचं काम करतात, तर तुम्ही कसं तुमच्या दिमाखानं काम घ्या. तुमचा दिमाग आहे हलका, ह, खाली आहे तुमची खोपडी. तुम्ही कसं लोक म्हणतात तसंच ऐकता.
नाही ना हो, मी काल ऐकतो, मी का सांगा मी आहो काय? अव त्या उख्याले आणि त्या कोण दिले तू उभाही नाही करत. मी काहीच बोलतही नसतो मी त्याच्यासोबत. हा, तू टेन्शन नको घेऊ ना.
हो ना, हो ना, तुम्ही बोलतही नसता म्हणूनच ते आपल्या घरात तोंड घालायला आले. वावर नको इकून, असं नको करून या कमलीच्या म्हटलं काय ऐकते काय तोंड घालायला आले? त्याचं काय काम आहे? त्याच्यात ते ना त्याच्याच घरात तोंड घालायचं ना, दुसऱ्या घरात काय यायचं तोंड घालायला?
थांब थांब, तू बडबड थांबू जराशी एक. हा हा, बबन्या फोन आला म्हणले, काय म्हणते पाहू दे. वावरा लागलं वाटते गिरे. हा, बोलतो मी त्याच्यासोबत. बोल ना बबन, बोल बोल. लागलं का रे बा गिरेक वावराले आपल्या?
स्पीकरवर ठेवा ना फोन, मला बी ऐकू द्या ना काय म्हणते तो बबन्या तर. ठेवा स्पीकरवर.
थांब थांब, ठेवतो ठेवतो.
बुडबा, वावराला गिरेक लागलं म्हणूनच तुम्हाला फोन केला ना. काय मग आहे का रिकाम पण तुमचं? तर कसं आज बैठक घेऊन टाकू आपण.
नाही, आपलं रिकाम पत्त 12 महिने आपल्याला कुठे धसं उपट्याला जा लागून राहिले, घरीच तर असतो आपण. सांग ना तू कुठे या लागते तर. हा, आपल्या घरी घेतं का बैठक? ये आपल्या घरी जे गिरेक घेऊन अटीच बैठक करून टाकू. हा.
तुमच्या घरी फरी नाही घ्यायला पुरत बैठक, तुमच्या घरी होते माझून. हा, तुम्ही कसं मागं या तुमच्या घराच्या मागं, ते नाही का जुनं घर, तडसा या तुम्ही, तडसा बैठक घेऊ आपण.
मी पण जरासा टाईम लागेल गड्या मला. कसं थोडंसं पोटात पेट्रोल टाकायला लागेल, जेवण करतो थोडंसं, बुडीन काही केलं असेल तर, आणि मग येतो मी. हा, आलोच मी.
बरं बरं या मग तुम्ही. हा पाय तुम्ही वाट मग.
हो बाबा, आलोच आलोच, जेवण केलं की आलोच.
जेवण जेवण मग करू बापा, पहिले तो सौदा करायला चला वावराचा. ह मग वाटलं तर हॉटेलमध्ये जाऊ जेवण करायला. चला लवकर, पुढे टाइमपास करायला नाही पुरत आता. एक तर वावराला गिराईक लागलं नाही तर लागतही नव्हतं. चला लवकर.
हो हो बापा, जेवण नाही करत, तसाच जातो मी, जातो ना.
म्हणजे तुम्ही एकटे चालले काय? तुम्हाला काही जमत नाही हा ते वावराचा सौदा गिवदा करणं? मी येतो तुमच्यासोबत. हा मी बोलतो तरी काय आहे तर.
काल येतो बापा, काल येतो. आता एवढं मोठं डांगर घेऊन फालतो काम ना थांब तरी सा रस्त्यानं पाय फाय घसरला, एक तर पाणी पडून राहिलो. हा काल त्रास घेऊन राहिली, मी जातो ना एकटा.
आले येतं म्हणजे वावराचा सौदा करायला तुम्हाला एवढं जमत नाही तरी बोलणं.
चल बापा, नाही नेली तर फालतू कोण कोण लय. चालू हो माय, चाल उठ उठ लवकर, चालू हो कमली, चाल.
येतोच मी, चला.
मुंशीराम भाऊ तुम्ही वावर घेता का इकत? हाय बा एका जणाची इकरी आहे का?
घेतो ना बा, कोण नाही घेत? कोणाचा आहे बा इकरी बा, कोणाचा आहे?
कसं नगद पैसे लागतील बा नगदम चकदम, तर तर कसं देतो तुम्हाला ते वावर, नाही तर मग नगद नसतील तर बा मग जमत नाही घ्या.
नगद? अरे बा शांताराम तू आहेस तर आता देतो ना रे बा पैसे मी काढू. हा काही विषय आहे का पैशाचा? पण वावर कोणाचा आहे, कोणाचा इकरी आहे वावर?
एवढा हावरेपणा करू नका, एकोणता एकच पोरे आहे. हा तुम्हाला जराशी वाटत नाही राजा कोणाचे काही निघलं इकरी की मी घेतो घेतोच करता. एवढा पैसा दाटला का तुमच्या? हा
अरे कसं बोलून राहिला गड्या तू शांताराम? अरे माझा पैसा आहे गड्या, आता लोक विकतात तर मी घेईन नाही तर काय, तर त्याला काय काय त्या पैशाला काय पुंजून ठेवू काय, कुकू लावून आरती करत जाऊ रोज? काय गड्या माणसाच तू. अरे पैसा माणसानं गुतला पाहिजे, 1 रुपये 2 रुपये होतात. मुंशीराम म्हणून सौदा केला रे भाऊ, केला वाटते भाऊ, डॅनी बुड्या वावर घेतलं मुंशीराम म्हणून.
अरे डॅनी बुड्याचा वावर 100% घेतलं मुंशीराम भाऊ. पैसा पैसाच कोणाला मुंशीराम भाऊ? मी म्हणतो घेतलं तर काही हरकत नाही, पण माणूस पाहून व्यवहार करत जा ना, कोण कसा आहे काय आहे तर.
अरे बा पण मी ना कोणासोबत व्यवहार केला बा हे सांग तू मला पहिले. आता तू कुकडच्या कुकडे फिरून फिरून आणून राहिला, काय मला समजून नाही राहिलं काय आहे तो.
बुड्याचं तुमचं काय झालं? तुमचं काय झालं? एकरा चौदा झालं नाही का तुमच्या? हा झालं नाही का? घेतलं नाही का तुम्ही डॅनी बुड्याचा वावर?
का रे बापा शांताराम, तुझ्या अजून ही गोष्ट पोचली का रे बा? अरे नाही रे बा, मी नाही घेतलं त्या डॅनी बुड्याचं वावर फावर बाबा. मी त्या बुड्याला डायरेक्ट नाही सांगितलं तुमचा नातू नाही म्हणून राहिला, मी तुमच्या वावर घेत नाही, मला पाहिजे नाही, फुकाटे दिलं घेत नाही मी ते.
मग तुमच्या नावाची गावात चर्चा कशी काय चालू आहे? तुम्ही नाही घेतलं तर सुमडीत गुंबले आहे का काही? आम्हाला सांगणं नाही काय? कसं मुंशीराम भाऊ, कसं डॅनी बुड्याचा वावर घेऊ नका, त्या पोराच्या झाबरूच्या पोटावर पाय देऊ नका. कसं 4 एकर वावर आहे राजा, त्याच्यातलं एकर एकर जर बुडा खरकत राहीन तर त्या पोऱ्याचं लग्न होणार आहे, तो मुंद्या मरीन गावात. हा त्याच्या तोंडाकडे पाहा तुम्ही जरासं.
पहिले का शांताराम एवढा तर विश्वास ठेवले का? हा मी नाही घेतलं ना बा. अरे आता मा पोराचा दोस्त आहे ना बा तो झाबरू, मी त्याचा वावर कसं काय घेऊ? त्यानं डायरेक्ट नाही सांगितलं ना मुंशीराम बा वावर इकरी नाही बा घेऊ नका. मी ना बुड्याला डायरेक्ट सांगितलं की नाही बाबा बुडे बा माझ्या हात वर आहेत बा, मी घेत नाही तुमचं वावर, पैसा असेल तरी बी घेत नाही.
मग तुमच्या नावाची चर्चा कशी काय चालू आहे गावात?
अरे बा, आता आम्ही गप्पा करून राहिलो तर कोण ऐकलं असेल, मारली फुसकी गावात. आता लोक तुला माहीत आहे, तोंड धरल्या जात नाही बापा, काही बोलतात. मी वावर घेत नाही त्याला यांनी उद्याचं. प्रश्न बा मुंशीराम भाऊ की खोटं बोलून राहिले बा. काची शपथ घेऊ हे तुम्ही मला सांगा आता. मा पोराला धरू काय हाती, हनुमंताला ठेवू काय हात, सांगा तुम्ही आता, सांगा बा. हा, याच्याशिवाय तर आता माझा काही दुसरा पर्याय नाही बा. हा, मी घेत नाही ना, घेतलं घेत नाही मी वावर.
चला आता चला, त्या बुड्याला जसं दोन गोष्टी आपल्याला समजून सांगणार, त्या बुड्याला भेटणार. हा चला.
अ बापा, त्या बुड्याला भेटून काय करतं? त्या बुड्याच्या डोक्यात तेच घुसेला, वावर इकणार, बुडीचा सातवा महिना करणार, पोराले जन्म देणार, डिलिव्हरी करणार, हेच काहीच माही बकून राहिला तो बुडा, त्यासाठी वावर इकून राहिला. ते थेडलं जरासं काही कोणाचं ऐकत नाही. मी नाही समजून सांगितलं बुड्याले, म्हटलं 5-10 हजार लागतील तसे घेऊन जा. बुडं म्हणे मला तसे पाहिजेच नाही, एक्कर इकीन आणि पोऱ्याचा पुरा शोकच करी येणाऱ्या पोऱ्याचा. बुडीसाठी हा सारा कार्यक्रम चालू आहे बुड्याचा.
चला सही समजून सांगायला काही आहे का? एकदा समजून सांगू, ऐकलं तर ठीक, नाही तर मग तू जाय तिकडे तुल्या. हा देऊ डंगरा सोडून डंगरी सोडून, काल आपण डोकं घालता त्याच्या. मग पुढे कसं काम पडलं की सांगू त्या बुड्याले मग.
चाल बा, तू म्हणून राहिला तुझ्या मांग मांग यायला मला काही हरकत नाही बा, ये तुम्ही. अरे बा, तो बुडा त्या कमलीच्या पुरा हारी झाला त्या डोंगरीच्या. तो बुडा जरासं काही ऐकत नाही. मी ना समजून सांगितलं ना पहिले त्या बुड्याले, ऐकलं नाही बा त्यानं.
तुम्ही तटलोक तर चला, मग पाहू ना काय म्हणते काय नाही तर. हा चला तुम्ही, हा पाय तुम्ही काय तर.
हो हो, चाल बा चाल.
<laughs> बुड्याला समजून सांगून बुडा ऐकते काय रे? हेट बोलायलेच नाही जुमानत बुडा. अरे पुरा त्या बुडीच्या आहारी जायला बुडा, ताटाखालचा मांजर होला त्या बुडीच्या. बुडा काहीच नाही ऐकत, शब्द नाही त्याले, ओढ लागून राहिली ना बुडी.
शांताराम गड्या, तू बरा भेटला गड्या, मी घरीच चाललो होतो तुया. कसं काम आहे गड्या एक.
सांगा ना बुडे बा, काय काम आहे तर?
काहीच नाही गड्या, त्या डॅनीले कसं दोन गोष्टी समजून सांगणं होत्या बा. तुया म्हटलं तो ऐकते, आमच्या म्हटलं तर जरासं ऐकून नाही राहिला तो. आमचं चाकूरे चाके बसून देऊन राहिला.
बा आता डॅनी बुड्या घरीच चाललो होतो मी. हा त्या बुड्याला समजून सांगायला चाललो.
अरे शांताराम, या मुंशीरामला काल चालवलं तू ना? हा मुंशीरामनं तर वावर घेतलं त्याचं, डॅनीचं. पुढे बा, तुम्ही राजा मानाव घेऊन राहिले का राजा? मी नाही वावर घेतलं हो बाबा, नाही घेतलं ना मी न. काय राजा माणसं आहे बा तुम्ही. हा, मी काल वावर घेऊ त्या बुड्याचं फुड्याचं बा, मान आज फालतू लावली गावात बदनामी करणं घेणं देणं. जो तो आला की बा कोणी म्हणते मला का रे गड्या मुंशीरामचं वावर घेतलं डॅनीचं, वावर घेतलं डॅनीचं. अरे नाही घेतलं ना मी न. तुनं नाही घेतलं तर कोणा घेतलं गावातल्यानं?
बुडे बा अजून काही वावरायला गिरेक सापडलं नाही.
ते वावराचं काही घेणं देणं नाही, पण हा कसं आपल्याला डॅनियल समजून सांग ना. तो त्या डोंगरीच्या आहारी लय गेला बरं, लय गेला. तिच्या म्हटलं ऐकते कोणतीही गोष्ट. आता तिनं सातव्या महिन्याचा खूळ गाळलेला आहे. हा, आणि त्या सातव्या महिन्यासाठी हा यक्कर इकून राहिला डॅन्या.
बुडा हारी जाई नाही तर काय तर बुढीच्या त्याचा शोक पुरा होऊन राहिला ना थोडीसा, लेकरू होऊन राहिला त्या बुड्याले. हा मग आता तिच्या म्हटलं ऐकणार का तुमच्या म्हटलं ऐकणार आहे तो बुडा?
अरे बापा, तो डॅनी बुडा भटकला ना हो, भटकला तो बुडा. समजून सांगितलं की येते लाईनवर.
का आता भटकेला आणि फटकेला ते बैकून देऊन राहिली. आम्ही गेलतो ना तडीसा त्याला दोन गोष्टी सांगायला, आम्ही ना त्याची पुरी शानही काढली, पण ते कमली मधा मधात चबर चबर करत आले का तेल टाकी आले आणि असं करायले आणि धमक करायले. हा मग तो बुडा माझ्यासाठी करायला तयार आहे आणि तुमची दुखून राहिली, आम्हालाच बोलली बापा. यानं खालचा होट वर नाही केला या डॅन्यानं. मग काय बापा मट मट पाहायला आणि चाललो आलो आम्ही. आमची म्हणजे पुरी झाली ना, पुरी अशी तशी व्हायला आमची. आता या बुड्याचो तो बुडा 24 तास बसते तरी ऐकून नाही राहिला ना. या शांताराम भाऊ म्हटलं काय ऐकणार आहे का हो शांताराम भाऊ, तुमचं काय ऐकीन तो बुडा?
काय गळा ऐकू ना ऐकू, पण समजून सांगणं आपलं काम आहे. कमला बुडी बोलली का तुम्हाला? कमला बुडी बोलली?
अरे बाबा पुरी ऐशी तैशी केली ना रे, काय सांगतो तू? हा पुरी खालची वरची काढली आमची. काय म्हणजे आम्ही आता कसं हिंबट तोंड करून वापस येला, आमची तही पायातली मस्तकात जायला, पण आपला माणूस आपल्या हातीने तिले काय बोलतात त्या कमलीला सांगा.
आणि बुडा काहीच बोलला नाही का मग? काही म्हटलं नाही का त्या म्हणजे चूप राह की काही की काही?
अरे बापा काहीच नाही ना रे बा, खालचा होट वर नाही केला त्यानं, तो नुसतं मटमट पाहत राहिला. आणि आखरी शेवटी मग ते जास्तच वाढलं तर त्यानं आम्हाला हात जोडले की गोड्या तुम्हाला मी हात जोडतो, तुम्ही अटून मा घरून चालले जा, कसं मा घराचं वातावरण खराब करू नका, कसं बुड्डीचं मा काही भांडण लावून देऊ नका आटीसा. बा मग आता त्यांना हात जोडल्यावर आम्ही वापस चालले आलो बा, मग काय करू चिंचडीसा.
कठीणच झालं बा मुंशीराम भाऊ हे तर. का हो बाबा, पुरा हारी गेला बुडाचं. तर बुडीच्या म्हटलं ऐकते म्हणतात सारं, तर आपण समजून सांगून बी काय ऐकणार हा बुडा?
काय सांगितलं शांताराम तुला तटीसा मा घराच्या की तो बुडा ऐकत नाही कोणाच्यात म्हटलं, पुरा झाडावर बसेला आहे. त्या बुडी म्हणीन तसंच तो बुडा करते आता, त्या बुडीच्या पुरा आहारी झाला तो बुडा. पण कसं शांताराम मेळा आणि ते शांतारामच्या म्हटलं ऐकते ना तो, शांतारामच्या कसं बसनीतला आहे तो डॅनी, म्हणून कसं दोन गोष्टी ऐकीन.
तुमचीच तर त्या बुड्यानं काही ठेवली नाही तर माई काय ऐकणार आहे बापा तो. पण कसं आता ते कसं जाणार आहे तटलो काहीतरी.
चला बरं गढव गप्पा मारू नका, चला तरीसा जाऊ पाहू काय आहे तर भानगड. हा मग काय तर पुढचा निर्णय घेऊ.
हो हो, चला चला बुडे बा.
अरे बबन, कोण आहे रे बा आमच्या वावराला गिराईक? हा कोण आहे, कोण पाहिलं तू ना?
काय बुडे, कसं बुडे तुय आता इनबिन चार जण बसेल आपण अटसा गिराईक कोण असेल? Shivlal भाऊचाच बाबावर घेणार आहे.
मला वाटलं बापा बाहेर गावून येऊन राहिला का कोणी वावर घ्यायले. हा हिरा आहे का तो Shivlal हिरा?
उघड ते कसं बुढीचं कसं कानार घे जाणू का? नाही नाही काही वांदा नाही बुढे बा, काही वांदा नाही. हो, अटी बसल्यापेक्षा आपल्या घरी बसलो असतो मस्त. हा थोडीसं बैठक केली असती आपण. आता इकडे कोपऱ्या कापऱ्यात बोलवलं बावा.
हो बुड्डे बा, आपल्या गावात तुम्हाला माहिती आहे तोंड घाले किती आहेत तर. आम्ही जर Shivlal आणि मी जर तुमच्या घरी जर दिसलो असतो तर सारं गाव जरसा पाहायला आलं असतं, काय आलं काय आलं. त्यासाठी म्हण कोपऱ्या कापऱ्यात ठेवलं आपण हे बैठक आपली.
बुढे बा कसं आहे गाव माखार करते ना, आता ते तर तुम्हाला माहीतच आहे कसं आहे तर. हं? गावाला मी चालत नाही ना बा, म्हणून कसं हे लपून चुपून आपलं आहे. आणि तुम्हाला जसं लपून चुपूनच पाहिजे होतं की नाही.
नाही नाही, आपल्या घरी जर मीटिंग झाली असती तर लोक जडसा पूर आला असता ना हो. तो नाही तो आला असता जडसा तोंड घालेल म्हणा. आपल्या गावात आहेस म्हणा चबरी, हा, तोंड घालेले.
आपण अटी कायसाठी आलो? ह्या गोष्टी करायसाठी आलो काय? इकडे बसलो असतं हे झालं असतं, तिकडे बसलो असतं ते झालं असतं. कायसाठी आलो आपण? वावराच्या गोष्टी करा ना, ज्याच्यासाठी आलो त्याच्यासाठी. बाकीचं काय बोलून राहिले? पटकनी वावराचा सौदा करा आणि निघा आटून झटकनी इसार घेऊन.
हा?
डंगर अटी फल्ल्या झाडाला आलं ना, मरेल मुर्दे उकरून काढून राहिलं.
जराशी चूप बसली तर बरं होईन. वळ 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 सुरूच असते तुझी. हा काय तू काय म्हणजे मी काय बोललो? हा कोणत्या फल्ल्या झाडल्या मी? चबर चबर करतो चार चौघात मग अपमान करतो काय तू? हा काय अक्कल आहे की नाही तुले? हा डोकसा आहे की नाही? पुढे कोण शिल्लक बोलतो तू? वचवच कोण करतो बोलायले? हा फडफड नाही काय लयच फडफड करतो. हा काय बा पद्धत आहे जराशी कशी चांगली वागणं, चांगली वागणं.
काय बडबड केली हो मी? काय बडबड केली? आणि तुम्ही शिल्लकपणा करू नका अटी. काय ह्या वावराचा सौदा करा आणि चला आटून लवकर.
अरे काय बाबा आपण आलो का आले टिसा? तुम्ही दोघं जणच भांडण करून राहिले बाबा. बुडी बोलते बुड्याले आणि बुडा बोलते बुडीले. काय हो? हा सांग रे बाबा, पाय रे बाबा हे फुलाला आपण वावरा सौदा करायला आलो, पण हे बुडी चबर चबर करून राहिली, घेणा देणं मंदा मंदात. मग मा मस्तक ठणकते ना गळ्या. हा जर असं चूप राहायला काही होते काय? आज लोक सौदा झाला असता घरी गेलो असतो.
जाऊ द्या बुडे बा, त्या बुढीचं मनात ना घेऊन जाऊ द्या ना हो. हा काय राजा माणसं आहे तुम्ही. कसं त्या बुढीला कसं दिवस आहात हा? तर कसं या दिवसात होत असतात गडबडी, जाऊ द्या ना, बोल नका.
नाही नाही बाबा, मी तर काहीच मनावर घेत नाही रे बा, काहीच मनावर घेत नाही मी.
बुडे बा, वावराची किंमत गिंमत सांगा काय आहे तर, काय एकरान देता तुम्ही?
वावराचा भाव सांगू का तुले? 20 लाख रुपये एकरानं घेईन बा मी पैसे. अरे बुडे बा, तुम्ही काही भाव सांगून राहिले राजा. आपल्या गावात कुठे तो भाव आहे बाबा? 8, 9, 10, 11, 11 पर्यंत जाऊन राहिला आपल्या गावात फक्त. बा Shivlal, जे दान 8 आणि 11 लाख रुपये एकरा ना ते चुनखडीचे वावर आहेत ना. हा, मजा नाही ना त्या वावरात. आपलं वावर कसं भरकाईच आहे ना. गोठा तरी दाखव, गोठा नाही आपल्या वावरात. हा वावर दादा तू पाहिलं कसं आहे तर. हा?
काय बुडे बा, घ्या द्यायचं सांगा बा. कुकडच्या कुकडे कसं 20 लाख रुपये एकर कुटी, न आपल्या गावात भाव कोणता काय कुटी, म्हणजे हे मेळ बसला पाहिजे ना, घेणाराले परवडलं पाहिजे.
मी बोलतोय 15 लाख रुपये एकरानं द्या पैसे तुम्ही आणि घेऊन घ्या आपला वावर.
बाबू तू काय चबरली व. आपल्या गावात 18-19 लाख रुपये एकरान चालू आहे ना. या शिवलेल फुकाचंच खायला पाहिजे ना. पण ह्याचं बाई लोकांची वयवच करते मोठी, फडफड फडफडच करते न. बुटे जास्त होतात ना ते पैसे, जास्त होतात बुवा. 15 लाख रुपये म्हणजे आपल्या गावात 7 आणि 8च तर चालू आहे बुवा. हं? 10 लाख रुपये घेऊन घे जा एकराचे आणि देऊन टाका. हा बुडे झाला का डन? बुडे झाला का आपला डन सौदा?
आता कसं Shivlal तर इच्छाच नाही त्याची घ्यायची. हा, अरे भाव जास्त होऊन राहिला ना, सात आणि आठच आहे ना आपल्या गा. पण कसं आता तुम्ही दोघे म्हातारे आहे वा. हा, आणि बुडी कसं बुडीचं पोट येल आहे, पोटोशी आहे बुडी, नाराज नाही करतात. म्हणून शिवलालनं कसं 10 लाख रुपये एकरान घेऊन राहिला Shivlal, आणि घेतलं नसतं बरं बुडे.
मित्र, उर्वरित भाग आपण उद्या पाहू. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन हा चॅनलला सबस्क्राईब करा.